अमरावती ग्रामीण पोलिसांनी मोटरसायकल चोरी करणाऱ्या टोळीस अटक केली आहे. नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने उपविभाग अचलपूर हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना गोपनीय बातमीदाराकडून माहिती प्राप्त झाली होती की मुक्तागिरी फाटा परतवाडा परिसरात काळ्या रंगाची हिरो होंडा स्प्लेंडर मोटरसायकल चोरीच्या उद्देशाने कमी किमतीत विक्रीसाठी आणली आहे. सदर माहितीच्या आधारे पोलिसांनी मुक्तागिरी फाटा परतवाडा येथे संशयितास ताब्यात घेतले. त्याने आपले नाव अक्षय सहदेवराव जोंधळे, वय वर्ष पंचवीस, राहणार एकतानगर, कांडली, परतवाडा असे सांगितले. पोलिसांनी मोटरसायकल बाबत विचारणा केली असता त्याने स्वतःची असल्याचे सांगितले, पण कागदपत्र सादर करू शकला नाही. तपासात आरोपीने कबुली दिली की त्याने अक्षय शांताराम शहारे आणि आणखी एका फरार साथीदारासह मागील काही वर्षात खरपी, अंबिका लॉन, परतवाडा आणि भैंसदेही, मध्य प्रदेश येथून तीन मोटरसायकल चोरी केल्या. पोलिसांनी आरोपी अक्षय शांताराम शहारे, वय वर्ष सव्वीस, राहणार एकतानगर याला ताब्यात घेतले असून विचारपूस केली, त्यानेही चोरीची कबुली दिली. या कारवाईत एकूण तीन मोटरसायकली जप्त करण्यात आल्या. पोलीस स्टेशन शिरसगाव, परतवाडा आणि भैंसदेही या हद्दीतील या तीन जप्त केलेल्या मोटरसायकली असून संबंधित गुन्हे उघड झाले आहेत. फरार आरोपींचा शोध सुरू असून दोन्ही आरोपी पुढील तपासासाठी पोलीस स्टेशन परतवाडा यांच्या ताब्यात देण्यात आले. ही कार्यवाही पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि अंमलदारांनी केली.